बाप्पाच्या येण्याने चैतन्य बहरले, दुःख आणि संकट दूर पळाले. तुझ्या भेटीची आस लागते, तुझ्या नामस्मरणात वर्ष सरून जाते. गणेश चतुर्थीला भेट घडते. गणेश चतुर्थी निमित्त सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Doctor Ashok Bapna, Doctor Varun Ashok Bapna, Doctor SD Kole, Doctor Manali Varun Bapna, Doctor Prama Akshay Bapna, Doctor Ashok Bapna, Star Super Speciality Clinic and Hospital. पत्ता LIC ground समोर, हॉटेल सयाजी पाठीमागे, रुक्मिणीनगर, कोल्हापूर. कोल्हापुरातील छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल येथे अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटरचे उद्घाटन पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी संरक्षक भिंतीच्या बांधकामाचे भूमिपूजनही केले. या केंद्रामुळे खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवण्यासाठी आवश्यक पाठबळ मिळेल, असे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. मिशन लक्षवेध योजनेअंतर्गत स्थापन झालेल्या या केंद्राच्या लोकार्पण सोहळ्यात खासदार धनंजय महाडिक, क्रीडा व युवक सेवा उपसंचालक सुहास पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, क्रीडा मार्गदर्शक तसेच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केंद्रातील सर्व सुविधांची पाहणी करून खेळाडूंशी संवाद साधला. ते म्हणाले, पश्चिम Maharashtra तील क्रीडापटूंचे नवे युग सुरू होत आहे. हे अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटर खेळाडूंना त्यांच्या कामगिरीला नवी उंची देण्यासाठी सज्ज आहे. तेथील वैज्ञानिक दृष्टिकोन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे खेळाडूंच्या मानसिक स्वास्थ्यासह दुखापत व्यवस्थापन, पुनर्वसन आणि खेळातील तांत्रिक विश्लेषण शक्य होईल. मिशन लक्षवेध योजनेअंतर्गत खेळाडू केंद्रित उपाययोजनांमुळे राज्यातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक पदके जिंकतील. हे केंद्र खेळाडूंना तांत्रिक प्रगतीसह सर्वांगीण विकासासाठी एक आदर्श व्यासपीठ देईल, जे त्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यास सक्षम बनवेल. येथे treadmill, cycle, cardio test, body composition analyser, isokinetic strength testing, biomechanics analysis, spirometry test, psychological counselling, nutrition guidance, physiotherapy आणि रिहॅबिलिटेशन यासह अत्याधुनिक सॉफ्टवेअरद्वारे तांत्रिक विश्लेषण उपलब्ध आहे. याशिवाय आहारतज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट, मानसशास्त्रज्ञ आणि स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच यांच्याद्वारे प्रत्येक खेळाडूच्या वैयक्तिक गरजानुसार टेस्ट आणि अहवाल तयार केले जातील. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.